नमस्कार मित्रांनो, आज आपण रविवार असल्यामुळं बघा मस्तपैकी वनभोजनाचा कार्यक्रम मित्रपरिवाराने आयोजित केलेला आहे. आपण काय अजून पौर्णिमा होस तर मांसाहार करत नाही, पण आपली दोस्त मंडळी जे खाणार आहे ते ते मांसाहाराचा बेत त्यांचा आपण शाकाहारी जेवणार आहे. तर आता बघा आपला गांधी आलाय बघा पाण्याचा ड्रम घेऊन इकडं.
का नाही इकडे इथं नाही.
आणि ह्या ठिकाणी प्रमोद भैया सुरवशी यांचं आगमन झालंय, आवी साहेबाचं बी आगमन झालंय. आणि इथं बघूया आपण हे बघा, हे भोगलं कसं जरा उचललं नाही, जरा वजा आहे त्यात हो दिसतंय का बघा, प्युअर मटण बोकडाचं समोर उभं राहून गांधीनं आणलंय बघा. एवढा आवी साहेब बी आलाय बघा, आपला दोस्त आहे, जिगर काळजा तुकडा आहे आपला. आणि आता त्याची भूक कच्चं मटण बघूनच चाळवलेली आहे. तर समोरच्या कॅमेऱ्यातनं बघूया आपण सगळं जरा ह्यांच्या पार्टीचा आढावा.
गांधी बोकडाचा बकऱ्याचा आहे. बकऱ्याचाच आहे.
तर मित्रांनो बघा आपला आविभाव आणि निखिल आता चूल पेटवायला लागले. तर बघा मटण म्हणलं का नाही,
ये इथं खाली खाली.
एका भाकरीची भूक दोन भाकरीवर तर जातीच,
आलं लागते रे.
टाक टाक इथं टाक.
पण गडी आबत्यात किती बघा. जरा उन्हाचा दिवस असल्यामुळे चूल पेटवायला लय आपदा होणार नाही.
तिले आणू,
बघा चूल पेटली बघा, म्हणतोय काय उन्हामुळे लय त्रास होत नाही हो.
तिले आणू रे. ती कशाला आणतो?
काय भारी मटण दिसायला लागलं, एक नंबरच मटण, असं हळद मीठ लावलेलं. वा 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 वा, गडी कच्चं सुद्धा खात्याला आता ह्याला. असलं मटण एक नंबर दिसतंय मित्रांनो. तर आता ह्या मटणाला आपण ना वापलाय टाकायचं आहे बघा.
अरे ती लय रे.
जसं म्हसोबाच्या जत्रेला गेल्यावर, बिरोबाच्या जत्रेला गेल्यावर मटण असतं ना, त्या क्वालिटीचे एक नंबर मटण
होय, तीन किलो असेल. आराम असेल.
किती?
मॅरिनेटिंग झालेलं आहे बघा.
तीन किलो असेल. काय तीन किलो मटण पाहिजे.
तर मित्रांनो आपण आता ह्याला शिजायला टाकायचं आहे बघा.
तीन किलो एकोणीसशे रुपये मटन आहे.
प्रमोद भैया सुरवशी आज मेडिकल सोडून बघा बोकडाचं मेटि बोकडाचं मेडिकल चालवायला लागलाय आज ही, कारण जरा कसं आहे इम्युनिटी त्याला लागते, जरा दिवसभर मेडिकलमध्ये उभा राहायला लागतं, टाचा बिचा दुखुनी म्हणून.
हे असलं धंदा चालू केलाय म्हणून
निखिलला बी लय शेताचा व्याप असतं, त्यामुळे निखिलला बी थोडी एनर्जी ताकद यावी, कॅल्शियम वाढावं म्हणून त्याला बी जरा मटणाचा नाद आहे बघा.
का काय तर पडलं रे.
असलं ही रसभरीत मटण बघा, बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असलं तरी या बघा. आता एक तास दीड तास लागतंय अजून शिजायला मित्रांनो. तर इकडं निखिलनं पातेलं ठेवलंय बघा आता चुलीवर.
पलीकडे ढकल लागते, लवड लवड आलं थोडं ढकल.
नाही काय बरं, गरम झालं असं.
तर मित्रांनो आता मांद दाखलंय बघा तडतड करायला. मांदा आता स्वतःला त्रास करून घ्यायला लागले बघा, तडतड तडतड तड करून.
अंडा अंडा. अरे ते हलव की भाऊ, ते हलव, ते हलव, ते हलव,
ए कट कर कट कर कट कर.
मित्रांनो बघा कसं तडतड तडतड तड करायला लागलंय मांद. लय त्रास करून घेतय हो, ह्यांच्या पोटात जायसाठी लय उत्तावेळ झालंय मांद.
हलव, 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 चिटकल खाली.
कवा एकदा भाजून घेतोय स्वतःला, कवा एकदा शिजवून घेतोय स्वतःला, आणि कवा एकदा ह्यांच्या पोटाची तृप्ती करतोय, मन ह्यांचं एकदा कवा शांत करतोय. असं झालं या मटणाला. बघा किती त्रास करून घ्यायला लागलंय स्वतःला.
अरे ते टाकू नका खाली. हॅलो हॅलो हॅलो,
टाक टाक माझा बहादर टाक. कसा आहे बघा, एक नंबर तेल नेसत आणि मटण
पण मग तू दिलं बोलू.
प्रमाण.
संगम जोरात झालेला आहे. आता मटण आपलं तळून निघणार आहे.
अरे भैया कापड आहे.
पाडचाल खाली सगळं मातीत मटण टाकचाल, पुन्हा काय खायचं तुम्ही आणि कशानं भोका भागवायचं तुमच्या.
खडक लागते राजाला जरा.
तुम्ही सकाळ धरणं हडबडलेली माणसं आहे.
ते टावेल कोणा?
तर मित्रांनो आता बघा आपला ऋषभाव आला इथं,
ए आधी येऊ दे त्याचे.
आजचे आज आजचे आचार्य सांगा की प्रमोद.
संजय गांधी आलाय, अभिजित आलाय, इकडं निखिल आहे आपला, प्रमोद भाई आहे इकडं, आवी साहेब आहे आपला.
स्पेशल बोकड कापले
आणि एक नंबर बोकडाचं मटण आता
स्पेशल बोकड काप.
ए प्रमोदी, का फोडलं रे तू?
अर्ध शिजलंय बघा, अर्ध शिजलंय, अजून शिजायचं चालू आहे.
मसाला दाखवतात ते मसाला चर्मनी आणलेला स्पेशल.
आणि मसाल्याच्या व्हरायट्या किती आहेत तुम्हाला दाखवतो.
बोला.
आता स्पेशल ही
ग्लास ग्लास ही ग्लास.
वयस्कर होते चर्मन.
प्रायव्हेट मसाला आहे, त्याचा ते सांगत नाही कोणाला. बघा रंगीबेरंगी मसाला आहे,
जांभळे पानं दाखव.
आज टमाटर लय टाकलं.
ह्याच्यामध्ये एक
नवीन
हे आहे का?
वेगळाच मसाला आहे.
जांभळाची पानं आहेत.
हे नव हे नव.
ह्याच्यामध्ये काय तर पान आहे ते कसे इथं.
तमालपत्री मीठ आहे.
इकडं बघा मीठ आहे, ही सुहानाचा मसाला, मी काय जाहिरात करत नाही बरं का ह्याची.
फुटले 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 भाऊ.
आणि इकडं आंबारी मसाला आहे, ही खोबरं याच्या पुढे येते, इकडं कांदा लसूण मसाला आहे.
पाणी होत आहे भाऊ, पाणी.
बघूया मित्रांनो, गडी तर बघायला तर शिजवायला तर चालू आहे. कसं हसतंय बघा,
टेकल तिथं टेकल म्हणा घ्यायला.
मनापासून असतो गडी.
कारण एन्जॉय करायसाठी आपण आज रविवार इथं निवडलेला आहे, त्याच्यामुळं गडी खुश आहे इथं. फक्त जरा भोकानं तळमळ चाललेली आहे.
त्यात फोन कशी घेणार?
हवी हलव चल लवकर, मस्तपैकी रस्सा आपला झणझणीत बेत झाला पाहिजे.
अरे पुढे बोला गेला का?
हवी चल हवी,
नाही.
चला येऊ द्या मसाला, एक से बडकर एक मसाला येऊ दे प्रमोद भाया सुरवशी मसाला.
ए अंदाजाने घ्या बरं या आलं लसूण. कांदा लसूण फोड नको फोड
चल
ए आधी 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 बॉटल.
नको ते बाद झाली. मटन मसाला फोड
चल मटन मसाला येऊ दे चल.
आणि आंबारी सगळ्या पुढे टाक, त्याशिवाय कट येणार नाही.
वा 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 वा, काय गिरवी तयार व्हायला लागली, ओरिजिनल देशी घरगुती गिरवी.
ए तात्या ती पानं दाखव.
एक नंबर मसाला टाकलाय ऋषभ भावनं. काय बेत आहे, काय मटण आहे, काय जेवण आहे.
ती फोड अजून एक तिसरी ती फोड.
वा वा वा.
<laughs> टाक्या
निखिल भाऊ या चपात्या सुद्धा टाकायला सांगतोय बघा. निखिल भाऊ लय चतुर माणूस आहे बघा, भुक्याच लय, त्याच्यामुळे डोसकं त्याचं काय काम देणं आता.
व्हिडिओ चालू आहे तिथे, येड्यागत करू नको.
हा, बरं टाकून मावसाब.
वा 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 वा. पार्टी करावं तर अशी पार्टी करावं बा.
उकळू दे आता, उकळू
मराठी शाळेत.
एक नंबर.
त्याला, उकळी दे.
काय सरबरीत बेत झालाय. वा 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 वा.
तर लय नाही ते.
एक नंबर मसाला तयार झालाय. आता तुम्ही ह्याच्यामध्ये फक्त रस्सा पाणी टाका जरा.
लगा लय राडा झाला.
अरे ते तेवढं टाकलं तरी पण लय नाही.
ह्यात पाणी का टाकलं नाही अजून?
हे बाळा, ह्या ह्या राव, थांब थांब थांब.
ह्यातच पाणी होत मग आता हीच ह्याला ठेवा घेऊन, ह्यात जरा गरम करायला ठेवा घेऊन पाणी.
आणि नको नको नको.
मग मग
करपायला लागले हे. तसं नाही.
एक नंबर दोस्त आपला नागाभाऊ आलाय आता बघा भाकरी घेऊन मस्तपैकी. आता कालवण इकडं एक नंबर कटाचं झालं.
बस आहे, बस. एकच एकच हवी, गोड लागल लय.
इकडं आता सुक बनवायचं चालू आहे. गड्यांची धांदल कशी उठली बघा.
दोन नाही होणार.
लय गडी अनिल भाऊ आता आलाय बघा, कांदा
टाक बाबा
ए
बिंद काढून सगळी
मटण.
मीठ टाकाय थोडं.
कामं संपवून आलाय आता.
ए आवी, मीठ टाक थोडं.
गड्यांचा कसा गोंधळ चाललाय बघा, भुकेनं गडी तडपडलेला इथं.
टाक अजून, अजून टाक. नाही लागा.
हो, एक नंबर बेत चालू आहे बघा, एक नंबर बेत चालू आहे. टाका मटण. वा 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 वा. काय मटण स्वतःला तडपडून घ्यायला लागलंय.
हलवा आता नाग्या, हलवा अनिल भाऊ.
हलव हलव, गरम गरम पोळायला लागलंय. उरक लवकर अनिल भाऊ.
मटण करायला.
आवी साहेब आपला इस्स करायला लागलाय बघा, सगळ्याचं बरोबर माप टाकतंय. आवी परफेक्ट माणूस आहे, कोणाला सुद्धा उपाशी पोटी उठू देत नाही, पोट भरल्याशिवाय उठू देणार नाही. असा आईच्या ममतेनं जेवण वाढणारा माणूस आपला आवी साहेब आहे बघा.
मकाच्या भाकरी बाबा माझी कुठं
लय आपला जिगर काळीज आहे बरं का आवी साहेब. कोणाला सुद्धा उपाशी पोटानं उठू देत नाही, सगळ्याला व्यवस्थित वाढणार, सगळ्याला पोच व्यवस्थित हिस्सा वाट्यात कमी जास्त होऊ देणार नाही.
मग
बरोबर माप म्हणजे मापच, परफेक्ट माप आहे बघा.
मका नाही, चपात्या गेलं त्यातल्या तात्याच्या भाकरी त्यांच्यावर पिशवी.
तर मित्रांनो आता गडी सगळं भुक्यातलं तर बघा जेवणाचं ताट वाढून घेतली ती गड्यांना काही दम निघा नाही, त्यामुळे जेवायला चालू केलेलं आहे सगळ्यांनी.
वाडा. आदिनाथ आदिनाथ आदिनाथकडे दाखव.
अप्रतिम क्वालिटीचा रस्सा जेवण झालेला आहे.
प्रमोद.
मित्रांनो जेवण कसं काय झालंय?
एक नंबर.
बा एक नंबर जेवण झालंय म्हणजे गडी खुश आहे. तर मित्रांनो आता माझं शाकाहारी जेवण आहे, मी जेवायला चालू करतो.
चेअरमन बोलला नाही बघ त्या काय.
भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.
इकडे.